लावणी सम्राज्ञी कविता पवार यांचा एक सुंदर नृत्य इथं होणार आहे. सर्वांनी स्टेज मधून जरा बाजूला उभे राहा.
वीर सावरकर गोविंदा पथक आपण आपला 5 थरांचा जो थरार आहे तो या ठिकाणी सादर करायचा आहे.
नृत्य कला इथे चालू आहे. ही सलामी झाल्यानंतर एक नृत्य होईल.
अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने असं हे मनोर रचण्याचं कौशल्य वीर सावरकर गोविंदा पथक दहीकाला उत्सव 2024 या ठिकाणी सादर करत आहे. इतर गोविंदांना विनंती, आपण हात वरती करून त्यांना सहकार्य करायचंय. कोणत्याही प्रकारची गोविंदांना दुखापत व्हायला नको. लावणी सम्राज्ञी कविता पवार यांचं सुंदर असं नृत्य या ठिकाणी सादर होत आहे. अत्यंत सुंदर आणि मनमोहकपणे हा वीर सावरकर गोविंदा पथकाने आपला मनोरा सादर केलेला आहे. गोविंदांना विनंती, आपण जरा व्यासपीठ खाली करायचे. मागच्या पाहुण्यांना.
व्यासपीठ कृपया खाली करा सर्वांनी. नृत्याला लाभ घ्या. सर्वांना नम्र विनंती आहे.